शंभर फूट लांब आणि पंचवीस ते तीस फूट रुंदीचा आणि पंचवीस फूट खोलीचा त्यांनी खड्डा घेऊन ठेवला आहे. त्याला तीन ते चार चार पाच वर्ष झालेत. अनेक वेळा त्यांना सांगून करतो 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 केलेलं नाही आणि सरपंचांनी पन्नास वेळा त्यांना फोन करता करतो तरीही त्यांनी केलं नाही. नंतर त्यांनी मला अठराशे रुपये डंपरप्रमाणे काम चालू केलं. त्यांनी एक दिवस दोन तीन डंपर टाकले, रस्त्यालाच गेले ते, थोडे एक दोन टाकले. नंतर दुसऱ्या दिवशी माझ्याकडे पैसे मागायला लागले, मी त्यांना पैसे दिले नाही, त्यांनी काम माझं बंद करून टाकलं. माझी मंडळी ॲडमिट आहे नाशिकला, म्हणलं माझ्याकडे पैसे नाही, बंद केलं त्यांनी काम माझ्यावालं. आता तेव्हा तिथं बा थोडं फक्त चार पाच डंपर टाकले, त्यांना पैसे न दिल्यामुळे त्यांनी बंद केलं. ही शासनाने अजिबात दखल घेतली नाही. माने साहेबांनी पन्नास वेळा सांगितलं का करतो करतो, मंजुरी घ्यायला लागते. कुठून मंजुरी घ्यायला लागते? यांच्या सगळ्या कामांना मंजुरी मिळते, शेतकऱ्यांचे काम करायलाच मंजुरी मिळत नाही का यांना शासनाला? आता आताही पा जाऊन पा तिथं आता किती खड्डा आहे. गेल्या वर्षी आमच्या वाट्यावाल्याचा एक पोरगा त्याच्यात पडला, तो आम्ही ओढून का ते तिथून उचलून काढला. पंचवीस फूट खोल खड्डे खांदायला शेतात परवानगी दिली का यांना शासनाला? त्यांनी त्वरित काम करावं. माझं काम बंद केल्याशिवाय मी तिथून हलणार नाही, काहीच करणार नाही. इथं जलसमाधी घेतो मी. तुम्हाला शासनाला काय करायचं ते करा. मी काल त्यांचं काम सरपंच आणि मी गेलो, आमच्या न जुमानता त्यांनी त्यांचे डंपर बंद केले, मशीन काढून दुसरीकडे घेऊन गेले, पण इथं चालू नाही केलं. इथं भरावाचे काम बंद करून त्यांनी इकडं टाकायचं ते दुसरीकडं अस्ताव्यस्त माती फेकून देतात. तरी शेतकऱ्यांनी सांगितलं का त्यांना पैसे देऊन त्यांना खड्डे भरावा लागतात, तरी याची दखल लवकर घ्यावे. आमचं काम अगोदर झाल्याशिवाय कोणतंही काम त्यांचं करू देणार नाही, ही शासनाला कळकळीची विनंती आहे.